Nashik शहरातील मायको सर्कलच्या भवानी चौक परिसरात 5 ते 6 रस्ते एकत्र येतात. या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्यानं त्या ठिकाणी उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. त्याचबरोबर सिडकोत दिव्या ॲडलॅब ते त्रिमूर्ती चौकादरम्यान सुद्धा उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. त्यासाठीच महापालिकेनं 40 ते 35 कोटी रुपयांच्या निविदा मागितल्या आहेत. त्यामुळे सध्या आता सेना आणि भाजपत सुंदोपसुंदी सुरू झाली आहे. महापालिकेच्या वर्षभरात आलेल्या निवडणुकींमुळे आताच राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. शहरात मायको सर्कलजवळ आणि त्रिमूर्ती चौकात उड्डाणपुलाचं काम या श्रेयाबरोबरच आरोप आणि प्रत्यारोप सुरू झालेत. पूल बांधण्याचं श्रेय शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर घेत आहेत, तर महापौर सतीश कुलकर्णी आणि आमदार सीमा हिरे यांनी भाजपचे श्रेय असल्याचं सांगून कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे बडगुजर यांनी सीमा हिरे यांचा संबंधच काय असा प्रश्न करीत पत्रव्यवहार दाखवावा असं खुलं आव्हानही त्यांनी यावेळी दिलं.
विचारात घेतलं तर दिव्या लॅब ते सिटी सेंटर मॉल प्रभागाची सुरुवात जी आहे तिथूनच सुरुवात झालेली आहे आणि गेल्या 5 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करत होतो. निधीची उपलब्धता होत नव्हती. अनेक पत्रव्यवहार Nashik महापालिकेच्या आयुक्तांना दिलेले आहेत आणि ते पुरावे आहेत. ज्यावेळेस तत्कालीन आयुक्त राधाकृष्ण गमे साहेब यांना मी विनंती केली की हा जरी जास्त खर्च असला तरी टोकन अमाऊंटची तरतूद करावी प्रशासकीय अर्थसंकल्पामध्ये. त्यानुसार त्यांनी प्रशासकीय अर्थसंकल्पामध्ये 35 कोटीची तरतूद केली. ब्रिजचा खर्च होता 119 ते 120 कोटी रुपयाचा. मग उर्वरित रक्कम आणायची कुठून? मग दरम्यानच्या काळात मी माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसेंना सांगितलं की सिडकोकडनं काही रक्कम मिळते का ते बघा, माननीय नगरविकास मंत्र्यांकडनं काही रक्कम मिळते का बघा. राज्य शासन, सिडको प्रशासन आणि महापालिका असं तिन्ही लोक एकत्र येऊन हा ब्रिज जर पूर्ण करता आला तर तो प्रयत्न करून बघा. तशात त्यांनी बैठकाही लावल्या. सिडको कार्यालयामध्ये बैठकीला आम्ही हजर होते. आमदार तर त्यावेळेस कुठेही नव्हते. माझ्या कार्यालयामध्ये त्यांचे सुप्रिटेंडेंट इंजिनियर येऊन गेले सिडकोचे. मंत्रालयामध्ये बैठक लागली. आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो, पण दरम्यानच्या काळामध्ये असं समजलं की विशेष निधी जरी द्यायचा असला राज्य शासनाला तरी महापालिका क्षेत्रामध्ये देत नाही, राष्ट्रीय महामार्ग सोडून. त्यामुळे ती अडचण आली. आणि या स्थायी समिती सभागृहामध्ये ज्यावेळेस मी कैलास जाधव साहेबांना विनंती केली की टोकन अमाऊंट धरलेली आहे, त्यामुळे तुम्ही टेंडर फ्लोट करा, एका वर्षभरात काही एवढी अमाऊंट लागणार नाही आपल्याला, 3 वर्ष टप्प्याटप्प्याने पैसे दिले तरी चालतील. त्यांनी तात्काळ मान्यता दिली ती आणि उर्वरित निधीची तरतूदसुद्धा अर्थसंकल्पाला मंजुरीसुद्धा महापौरांनी दिली. महापौर स्टँडिंग कमिटी चेअरमन असेल, ठीक आहे, त्यांचा निश्चितपणाने त्यामध्ये सहभाग आहे. एकटं श्रेय घेण्याचं काही कारण नाही. पण आमदार काही Nashik महापालिका सभागृहाचा सदस्य नाही, तो विश्वस्त नाही. 122 लोकांचं श्रेय आहे. माझ्या असं एकट्याचं मी म्हणत नाही, 122 लोकांचं श्रेय आहे. पण तुम्ही एकटं श्रेय घेण्याचा प्रयत्न जो करताय तो चुकीचा आहे. त्या उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये तुम्हाला अ अ ब क ड ABCD काही माहिती नाही, तर उगीचच तो प्रयत्न करू नये अशी माझी नम्र विनंती आहे.
आपण थेट आव्हान.
आणि वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून आलेलं आहे, हे बघितलेलं आहे आम्ही. पण ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला त्या गंध नाही, ते सातपूरचं बस स्टँड 10 वर्षापासून बांधताय, ते अजून पूर्ण झालं नाही, ते पूर्ण बांधा, नंतर इकडे बघा.
शहरातील दोन्ही ठिकाणी उड्डाणपूल साकारण्यात येणार आहे. याबरोबरच आगामी प्रकल्पांची घोषणा करण्यासाठी महापौरांच्या रामायण निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत सेनेचे दावे खोडून काढण्यात आलेत. विकास कामांचं खोटं श्रेय घेण्याचा प्रयत्न विरोधकांनी करू नये असं महापौरांनी सुनावलंय. तरी आमदार सीमा हिरे यांनी आपण केलेल्या कामांची माहिती दिली आहे.
ते 15 दिवसामध्ये दोन कामांचा शुभारंभ आम्ही करतो आहोत. यामध्ये शहरामध्ये जे LED light बसवले आहे त्या बाबतीमध्ये आणि शहरामध्ये जवळजवळ 17 नवीन पाण्याच्या टाक्या ज्याचा शुभारंभ मी करतो आहोत. सगळे आमच्या प्रदेशाच्या नेत्यांना निमंत्रण दिले, त्यांची तारीख मिळाली की त्यानंतर ते घेण्यात येईल. सेकंड फेजमध्ये शहरातील जवळजवळ 250 कोटीचे रस्ते, उड्डाणपूल आणि बस सेवा, जवळजवळ या तिन्ही कामाचा शुभारंभ आम्ही लवकर करत आहोत. मागच्या जवळजवळ 8-10 महिन्यापासून कोरोनाचं सावट होतं, त्याच्या काम करता आले नाही किंवा ते झालं नाही. परंतु येत्या वर्षामध्ये संपूर्ण शहरामध्ये जास्तीत जास्त जवळजवळ सगळीकडे तुम्हाला कामाचा शुभारंभ किंवा संपूर्ण शहरामध्ये चांगले असे कामं दिसतील. नमामी गंगेच्या धर्तीवर ही आपली जी गोदावरी नदी त्याचाही जवळजवळ आतापर्यंत 50-60% काम झालेलं आहे. जवळजवळ मार्च महिन्यापर्यंत निधी केंद्र सरकारकडून माननीय केंद्र सरकारकडून मिळाल्यानंतर त्या कामाचं आम्ही लवकर करू.
उड्डाणपुलाच्या कामावरून श्रेय घेण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला असं तुम्ही म्हणता, काय सांगा?
मगाशीच आमच्या गटनेत्यांनी सांगितलं की मुळात जवळजवळ 35 कोटीचा निधीची मागणी किंवा बजेटमध्ये आमचे जे शिवाजी गांगुर्डे नगरसेवक आहेत त्यांनी जी मागणी केली होती त्यानुसार हे तो धरलं आहे. श्रीमती आमचे आमदार आहेत त्या ह्याच्यातल्या
भागात.
त्यांचीही मागणी होती. आणि शहर विकास आराखडा ज्यावेळेला झाला, शहर वाहतुकीचा आराखडा ज्यावेळेला त्याला त्या ठिकाणी उड्डाणपूल असणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून त्याचं संपूर्ण तरतूद भारतीय जनता पार्टीतर्फे केलेली आहे. असे आमचे गटनेत्यांनी सभागृहांनी त्याप्रमाणे प्रस्ताव दिला होता, त्याप्रमाणे तरतूद नियोजन करून उड्डाणपूलचं काम करतो आहोत.
नवीन Nashik विभागातील त्रिमूर्ती चौक ते त्रिमूर्ती चौक दिव्या ॲडलॅब ते सिटी सेंटर मॉल या उड्डाणपुलाचं लवकरच भूमिपूजन होणार आहे. खरं तर खूप जुनी मागणी संपूर्ण नाशिककराची, त्याबरोबर विविध संस्थांची त्या भागातील होती. कारण तिथे महानगरपालिकेचे गाळे आहेत, अनेक शाळा आहेत, अनेक पालक हे लहान मुलांना घेऊन हात धरून रस्ता ओलांडत, जीव मुठीत धरून रस्ता ओलांडत असतात आणि अनेक अपघात आत्तापर्यंत तिथे झालेले आहेत, अनेकांनी जीव गमावलेला आहे आणि त्यामुळे तिथे उड्डाणपूल असावा ही सगळ्यांची इच्छा होती, आमच्या सगळ्यांची मागणी होती. आणि या मागणीचा विचार करून आपले महापौर सतीश नाना कुलकर्णी, त्याचबरोबर आमचे सभागृह नेते, गटनेते, आमचे सर्व महानगरपालिकेतील पदाधिकारी, नगरसेवक या सगळ्यांनी महासभेवर हा विषय मंजूर केलेला आहे, तरतूद केलेली आहे आणि जवळपास त्यांच्या काळात 35 कोटी निधी हा त्या पुलासाठी मंजूर केलेला आहे. आणि त्यामुळे याचं श्रेय कोणी घेण्यासाठी पुढे येऊ नये, कारण मला वाटतं कुठल्याही गोष्टीत राजकारण करायचं आणि तिथे आम्हीच करतो असं दाखवायचं, परंतु नाशिकचा विकास जर आपल्याला करायचा असेल तर सगळ्यांनी एकत्र यावं आणि विकास कामं करून घेतली पाहिजेत. मग तिथे कोणता पक्ष करतोय आणि कोण काय करतोय हे न सांगता कामं होणं हे महत्त्वाची बाब आहे आणि त्यामुळे विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन हे काम करून घेतलं पाहिजे. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की नवीन नाशिकमध्ये या पुलामुळे वाहतुकीची कोंडी होणार नाही आहे, वाहतूक सुरळीत होणार आहे, नागरिकांना त्याचा लाभ होणार आहे आणि त्यामुळे या कामात कुठलाही अडथळा आणू नये, आपण श्रेय घेऊ नये आणि हे काम चांगल्या रीतीने होऊ द्यावं असं मला वाटतं.
आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये या पुलाचं राजकारण केलं जाऊ शकतं म्हणून श्रेय लाटण्याचा प्रयत्न सुरू आहे.
होऊ शकतं, कारण एक वर्षाने जवळपास महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या पक्षाचे सर्वात जास्त नगरसेवक असले पाहिजे.
परंतु आम्ही देखील लवकरच त्या स्थळाची पाहणी करणार आहोत. सर्व महापौर, आमचे महापालिकेतील पदाधिकारी, आयुक्त, आम्ही सर्वजण त्या स्थळाची पाहणी करून तिथे भूमिपूजन सर्वजण मिळून करणार आहोत.
महापौर कुलकर्णी, सभागृह नेते सतीश सोनवणे आणि गटनेते जगदीश पाटील यांनी सांगितलं की राज्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस असताना त्यांच्या सूचनेनुसार शहरात वाहतुकीचा आराखडा तयार करण्यात आला होता. शहराची वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या बघता हा आराखडा तयार करून त्यातील 2 पूल प्राधान्यानं घेण्यात आले आहेत. त्यासाठी पुरेसा निधी नव्हता म्हणून निविदा निघण्यात अडचणी होत्या, परंतु त्यासाठी या सूचनेद्वारे उड्डाण पुलांसाठी विशेष तरतुदी आगामी अंदाजपत्रकात करण्यात आल्या. त्यानंतर या पुलाच्या निविदा काढण्यात आल्या आणि शिवसेनेचा याच्याशी काही संबंध नाही. त्यांनी राज्यात सत्ता आल्यानं संकट काळात 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान द्यावं, पुलांचं श्रेय त्यांनाच देण्यात येईल, असं जगदीश पाटील यांनी यावेळी सांगितलं. Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.